नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती संदर्भात नवीन पत्र आलेलं आहे. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, आरोग्य भरती संदर्भात आलेलं नवीन पत्र काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्यसेवा संचालनालयामार्फत काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. दिनांक जर आपण पाहिलं तर बघा 3 मे 2024 म्हणजेच या ठिकाणी आपण पाहू शकता कालच आलेलं पत्र आहे. बघा, विषय काय देण्यात आलेला आहे, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांसाठी आवश्यक असलेल्या आरोग्य निरीक्षक अभ्यासक्रम प्रमाणपत्राबाबत. तर बघा, हे जे काही पद आहेत आरोग्य विभागामध्ये निघत असतात, आरोग्य पर्यवेक्षक असेल, आरोग्य निरीक्षक असेल, त्याचबरोबर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांसाठी आवश्यक असलेले जे काही आरोग्य निरीक्षक अभ्यासक्रम आहे तर त्या प्रमाणपत्राबाबत या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा विषय देण्यात आला आहे. तर बघा, वरील विषयांकित प्रकरणी शासनाचे संदर्भीय पत्राने सॅनिटरी इन्स्पेक्टर पदविका कोर्स प्रमाणपत्र वैधतेच्या पडताळणीबाबत समिती गठीत करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत या कार्यालयाच्या संदर्भीय पत्राने आपणास अवगत करण्यात आलेले आहे. तरी आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाकडून सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रम पदविका कोर्स प्रमाणपत्र पडताळणी करण्याकरता या समितीची प्राथमिक बैठक दिनांक 6/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता VCद्वारे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आपण सदर बैठकीत उपस्थित राहावी ही विनंती या ठिकाणी. तर बघा, हे जे काही पद आहेत, आरोग्य पर्यवेक्षक असेल, आरोग्य निरीक्षक असेल, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदांसाठी आवश्यक असणारा जो काही सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स आहे किंवा पदविका आहे तर त्या संदर्भातचे जे काही प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्र वैधतेच्या पडताळणीसाठी एक समिती गठीत करण्यात आली आणि त्या समितीची प्राथमिक बैठक या ठिकाणी 6/5/2024 रोजी आयोजित करण्यात आली दुपारी 4 वाजता. तर त्या संदर्भाचं हे परिपत्रक या ठिकाणी होतं. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, हे जे काही समिती आहे ती असणार आहे, त्यामध्ये तुमच्या प्रमाणपत्र पडताळणीबाबतची ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.